नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे घरच्या घरी आपलं सोप्या पद्धतीत असा झटपट होणारा नाश्ता बनवत आहे. तर त्यासाठी मी घेतलेले आहे 2 बटाटे उकडून त्याला चांगलं चुरून घेतलेलं आहे, मोठा कांदा एक चिरून घेतलेला आहे आणि 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर चला आपण नाश्ता बनवून 2 चमचे पीठ घेतलेला आहे बेसन पीठ. आता त्यात आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे त्यात आणि आपल्याला चमच्याने असं पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. आपल्या बेसन पिठाची पेस्ट चांगली तयार झालेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीत आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण त्यात हे बटाटा खिसलेला चुरलेला आहे त्यात टाकून घेऊया. सगळं मोठे 2 बटाटे होते ते बटाटे उकडून मी चांगले उकडून घेतलेले आहेत आणि ह्या बेसन पिठाच्या पेस्ट मध्ये ह्याला असं चांगलं चुरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत आपल्याला चुरून घ्यायचं आहे. आपली कढई गॅसवर ठेवलेली आहे, आपण त्यात 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम पण झालेलं आहे, आपण त्यात आता मोहरी टाकून घेऊया. तर बघू शकता आपली मोहरी पण चांगली तडतडलेली आहे. आता आपण त्यात मोठा चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा पण आपल्याला चांगला सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपल्या कांद्याला चांगला लालसर असा कलर आलेला. 1 चमचा हळद, चवीपुरतं तिखट आणि 1 चमचा मीठ, हे सगळं आपण करून घेऊया एकजीव. आणि आता आपल्याला गॅस बारीक करून हे आपल्याला मिश्रण तयार केलेलं आपल्याला ह्यात टाकून घ्यायचं आहे. आणि आता 2 मिनिटं चांगलं आपल्याला हे तेलात परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटं आपण याला असंच ठेवून घेऊया. गॅस बारीक करून आपल्याला 2 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. तर आता आपण ते मिश्रण थंड होण्यासाठी एका पॅन मध्ये काढून घेऊया आणि पंख्याच्या हवेला 2 मिनिटाचं आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं मिश्रण एकदम तयार झालेलं आहे, थंड पण झालेलं आहे. आता आपण तिचं व्यवस्थित असे गोल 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 बनवून घेऊया. थोडंसं आधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे आपल्या. आणि हे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला गोल असं त्याचं आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही गोल देऊ शकता, चौकोनी देऊ शकता किंवा तुमच्या पद्धतीने तुम्हाला काही बनवायचं असलं तर बनवू शकता. आपलं गॅस तापत, आपलं गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण सगळे बनवून घेऊया. आपल्याला बनवल्यानंतर ना आपल्याला थोडंसं त्याच्यावरून असं मैदा टाकायचा आहे. मैद्यामुळे आपल्याला तळताना असं क्रॅशेस म्हणजे व्यवस्थित तळलं जाईल, त्यामुळे असं थोडंसं मैदा लावून घ्यायचं आहे. हे बघू शकता असं. आणि आता आपल्याला हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आपण सगळं सर्व बनवून घेऊया. पहिल्यांदा हे आपलं तळून घेऊया. आपलं सावकाश असं एक एक सोडायचं आहे.
गॅस एकदम मंद आचेवर ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघू शकता आपले. आता आपण याला पलटी करून घेऊया. हे बघू शकता छान असे पलटी झालेले आहेत आपले. आणि सावकाश आपल्याला मंद आचेवर आपल्याला चांगले असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघू शकता. तर बघू शकता आपले मस्त असे कटलेट तयार झालेले आहेत. हे मी घरगुती असे बटाट्याचे कटलेट बनवलेले आहेत. आमच्या घरात सगळ्यांना आवडतात आणि छान असे मऊसूद आपले कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही हे दह्यासोबत किंवा आपली घरात शेजवान चटणी असेल किंवा इतर काही चटणी असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. आणि तुम्ही असं जरी खाल्लं तरी खूप छान लागेल. तर पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि नक्की तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या घरी तयार करून बघा. तुमचा कटलेट एकदम छान असं टेस्टी होईल. आणि पटकन जाऊन तुम्ही बनवून खाऊन मला सांगा कमेंटमध्ये की तुमचं कटलेट कसे झाले होते. तर धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.